नाही ना, घ्या. हो घ्या ना, व्हिडिओ चालू आहे वहिनी, घ्या.
सोन्याच कळस रामाने पाटलाच नाव घेते योग्याच्या हळदी कुंकाच्या वेळेस.
हा वा.
हे बाई, झाड टपक्याचं फुल टपक्याचं लेक, कोणाची आई बापाची सून, कोणाची सास सासऱ्याची राणी, कोणाची भरतरची भरतर गेले पंढरपुरी.
आता गाण्याच हो नाव घ्या पटकन.
सोन्याचं कळस चांदीची तुळस ईश्वरा.
पालई दे बाई ते गई ते बाई ते योगेश बाळाच्या ग सईबाई ग बाई हळदीला बोलवी ते बाई ग सईबाई ग बाई चला हळदी कुंकाला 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 हळद लागली ग सईबाई ग बाई माझ्या परस रामाला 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 रामाला.
असं इकडं तोंड करा ना तुम्ही सगळेजण.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज तुम्हाला मी लग्नाचा व्हिडिओ दाखवणार आहे. खूप दिवसापासून मी सेव्ह करून ठेवलेला आहे व्हिडिओ, पण अपलोड करणं काही झालं नाही आणि यूट्यूबला टाकायसाठीच शूटिंग केलेलं मी. तर बघा, इथं चालू आहे हळद फोडायचं काम, हळद दळायचं चाललं आहे. तर हळद दळायच्या अगोदर हळद पहिले फोडून घ्यावं लागते, त्यासाठी ही गावाकडची आमची गावाकडची पद्धत आहे. इथं सगळ्या माझ्या चुलती वगैरे आहे आणि चुलत चुलती आहे, वहिनी आहे, सख्या वहिनी आहे, चुलत वहिनी आहे, सगळेजणी आहे. तर लगन घर म्हटलं तर किती घाई असते ना सगळीकडे. सगळ्यांना बोलवायचं, भावकी सगळ्यांना फोन करायचं, परत नातेवाईक येतात. लग्न लग्न म्हणजे खूप आनंदाचा क्षण असतो प्रत्येक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तर बघा, इथं चालू आहे आता हळद फोडायचं. तर इथं सगळेजण उखाणे घेणार आहे, तर ते उखाणे ऐकायला तुम्ही तयार राहा.
कोणतं?
घेतलं तुम्ही?
अहो नाही ऐकलं, घ्या याच्यात व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला यायचं का नाही? घ्या पटकन. नाही ना, घ्या. अहो घ्या ना, व्हिडिओ चालू आहे वहिनी, घ्या.
सोन्याच कळस रामाने पाटलाच नाव घेते योग्याच्या हळदी कुंकाच्या वेळेस.
हा वा वा, छान छान. हा.
लय जोरानं कान बाई, दगडात जाईल खाली.
या येड पडायला पाहिजे याच्यावर निघाल याच्यावर.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, आप्पासाहेब पाटलाच नाव घेते पत्नी या नाते.
वाव, छान घेतलं. नाही हो, घ्यावं लागतं.
जेवायचं.
घरात जेवायचं पिठलं भाकरी खाते.
काकू हे नाव नाही घेतलं बरं का, मोठे आहे या सगळ्यापेक्षा. नाव नाही येत म्हणत्या.
नाव काय नाव काय फुकटचं नाही बाई ते.
फुकट नाही मग विकत आहे का?
हा. नाव माझ्या ध्यानातच नाही राहिलं.
व्हिडिओ चालू आहे जी मोठे.
घेवाला पाच जणी नाव झालं पाहिजे रेकॉर्डिंग त्याचं.
महादेव पिंडीवर नागाचं येडा ना कशाने पाटील बोलू आपण जन्माचं जोडा.
अगं बाय अगं.
हे दिलं पुढं पाहिजे.
हे बाई झाड झपक्याचं फुल टपक्याचं लेख कोणाची आई बापाची सून कोणाची सास सासऱ्याची राणी कोणाची भरतराची. भरतर गेले पंढरपुरी ती पण आणली पिवळी साडी नेसून गेले बामणाची आई. बामण म्हणतो नाव घे पुरी नाव काय सुखाचं हळदी कुकाचं हळदी कुकान भरलं ताट. पुंजारी पाटलाच नाव घ्यायला रुपयाला तीनशे.
अगं बाया.
पाच लाख
तीनशे साठ द्यायचे मग तुम्हाला? हा तीनशे साठ द्यायचे. हा देईन दे ना. आण. ऐकलं कसं? हा?
आता गाण्याचं
हा, लय अवघड आहे.
वहिनी नाव घ्यावं लागेल बरं का.
नाव घे गं.
हो नाव घ्या पटकन.
सोन्याचं कळस चांदीची तुळस ईश्वरांचं नाव घेते योगाच्या आधीच वेळेस.
त्यांना म्हणलं भाजायची तोंड दिसले पाहिजे.
क्लिअर दिसू राहिले का मेकअप करून आले.
चालू आहे, पायी पळत, काय असं मेकअप केला, काय काय केलं?
मोठी फार आवड आली.
मग आवडलेलं होतं पण मग नुसतं
अहो नुसतं मुक्या मुक्या पुढे का काही करा की नावाचं काहीतरी.
पटकन.
नाव नाव नावात काय विशेष? गणेशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
अगं बाय ग इंग्लिश मध्ये गेले काय?
आज कोण राहिलं?
कोण नाही राहिलं आता झालं ना.
येतो येतो.
रुपये देते एखादा.
नाही ना येतो ना. त्याचा घेऊ केक गयनी मांडवत चाल. त्याचा घेऊ केक गयनी मांडवत चाल.
एवढे फोडून घ्या ना.
रुपये देते दोन, रुपये देते दोन, त्याचे घेऊ कोण गयनी मांडवत चाल. त्याचा घेऊ कोण गयनी मांडवत चाल. रुपये देते तीन, रुपये देते तीन, त्याचे खाऊ पान गयनी मांडवत चाल. त्याचे खाऊ पान गयनी मांडवत चाल. रुपये देते चार, रुपये देते चार, त्याचे घेऊ हार गयनी मांडवत चाल. त्याचे घेऊ हार गयनी मांडवत चाल. रुपये देते पाच, रुपये देते पाच, त्याची भरू काच गयनी मांडवत चाल. त्याची भरू काच गयनी मांडवत चाल. रुपये देते सहा, रुपये देते सहा.
त्याचा घेऊ चा गयनी मांडवत चाल, त्याचा घेऊ चा गयनी मांडवत चाल. रुपये देते सात, रुपये देते सात, त्याच घेऊ जात गयनी मांडवत चाल, त्याच घेऊ जात गयनी मांडवत चाल. रुपये देते आठ, रुपये देते आठ, त्याचा घेऊ माट गयनी.
याच्यात खडे टाकले ते पोरांनी काढले.
नाही ना, या पोरी पाय देत होते ते उजून झटकून घ्या.
मांडवत चाल. रुपये देते नऊ, रुपये देते नऊ, त्याचा घेऊ खाऊ गयनी मांडवत चाल, त्याचा घेऊ खाऊ गयनी मांडवत चाल. रुपये देते दहा, रुपये देते दहा, त्याचा घेऊ चा मांडवत चाल, त्याचा घेऊ चा गयनी मांडवत चाल.
मिरचीचं आहे? मिरचीचं ठसका आहे का त्या?